24 India Live News.
MH 49 CD 7889, किंमत 20,03,000 रुपयांची. पोलीस ठाणे MIDC येथील गुन्ह्यातील क्रेटा कार क्रमांक MH 40 CQ 9599, किंमत 17 लाख रुपयांची अशी एकूण तीन क्रेटा चारचाकी वाहने जप्त करण्यात आलेली आहे. आरोपी हे गाड्यांचे सॉफ्टवेअरमध्ये छेडखानी करून बनावट नंबर प्लेटचे बनावट फास्ट टॅग तयार करून चोरी करून वाहने परराज्यात नेत होते. गुन्हे शाखा पोलिसांनी वाहन चोरांची आंतरराज्यीय टोळी निष्पन्न करून चारचाकी वाहने चोरीचे एकूण सहा गुन्हे उघडकीस आणून एकूण 11 चारचाकी वाहने, किंमत 1.5 कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी माननीय श्री रवींद्रकुमार सिंगल, पोलीस आयुक्त नागपूर शहर, माननीय श्री निसार तांबोळीसह पोलीस आयुक्त नागपूर शहर, माननीय श्री संजय पाटील व आदींसह संपन्न झाला.
नमस्कार. आज आपल्याकडे एक फार चांगली आणि मोठी कारवाई झालेली आहे. म्हणजे हे जे आहेत हाय एंड कार्स जे असतात, स्पेशली क्रेटा किंवा ज्याच्यात किया वगैरे, ज्याच्यात सॉफ्टवेअर टेम्पर करून काही वाहन चोरीस गेले होते, ते पकडण्यात आलेले आहे. आणि ही जी टोळी आहे ती नॅशनल लेवलची ही टोळी आहे आणि त्याच्यात आत्तापर्यंत जवळपास 11 वाहन आपण हे पकडलेले आहे, डिटेक्ट झालेले आहे. आणि त्याशिवाय ते जवळपास हे आहेत 1.5 कोटी ते आजची किंमत आहे त्याची. परंतु सिरियस याच्या असं आहे की सगळे इंटरलिंक्ड आहे आणि हे जे आपण डिटेक्शन केलेली आहे, याच्या डिटेक्शनमध्ये क्राईम ब्रांचनी हे शोधून काढलं की कुठून कुठून हे वाहन चोरीस गेले होते. त्याच्यात जे मेनली कळलेलं आहे तो दिल्लीच्या हैदराबाद आणि नागालँडपर्यंत आणि मणिपूरपर्यंत हे वाहन आणि आपले नागपूरवरूनही काही चोरीस गेलेले होते. अजून याची इन्व्हेस्टिगेशन आपली या केसमध्ये चालू आहे आणि क्राईम ब्रांचनी जे ही कारवाई केलेली आहे ते म्हणजे याच्यात आपण आता हे शोधतोय की सॉफ्टवेअर जो असतात गाडीमध्ये, ते सॉफ्टवेअर म्हणजे त्याच्यावरूनच ते किल्ली तयार होतात, म्हणजे the key to open the vehicle. आणि तसेच याच्यात म्हणजे कोणी कंपनीच्या हे आहेत का ते आपण करतो आहे. सध्या आमच्या त्याच्यावर इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. तसेच याच्या एक म्हणजे फास्टॅग्सवर पण जे घेत होते आणि फास्टॅग पण फेक आधार कार्ड असला किंवा हे त्या करून त्या आधारावर हे फेक फास्टॅग्स पण घेत होते. मग तिथूनही आपल्याला माहिती मिळती आहे की कसे कसे त्यांनी काय काय केलेलं आहे. त्याच्यात काही आरोपी आम्ही अटक केलेले आहे आणि त्या आरोपींकडून आपण पुढची इन्व्हेस्टिगेशनमध्ये आमची कारवाई सध्या चालू आहे. आणि हे जे आहेत जे रेड हँड आपण एक कार पकडली होती, ती कारची माहिती आपल्याला मिळाली होती की नागपूरवरून एक कार असे असे जात आहे आणि ते मध्य प्रदेश पोलिसांना आम्ही सांगून मग तो त्यांनी इंटरसेप्ट केली आणि ते वाहन आपण पकडलेलं आहे तो. आणि म्हणजे एक सिरियस अशी एक ऑफेन्सिव्ह याच्यात मोडस ऑपरेंडी दिसली की आत्तापर्यंत आपल्याला कळत नव्हतं की आणि ते शोधून म्हणजे ह्या कारला आपल्याला हे करायचं आहे. एक कार ते त्यांनी अगोदर एक अटेम्प्ट झाला होता, परंतु त्याच्यात ते सक्सेसफुल झाले नाही. परत तीच कार ते नंतर तिथून चोरीस गेली. म्हणजे ही जी आहे गँग आणि तिचे सेल करण्याच्या इथून चोरी करणारे दुसरे लोक आणि ते चेंज होतात आणि ते लगेच ते दुसरे राज्यामध्ये जातात. मग एक सिरियस असा एक ऑफेन्स होत होता, ते आपण त्याला पकडलेलं आहे आणि ती आमची crime branch under Shri Patil joint CP आणि डिटेक्शनचे आपले जे DCP आहे त्यांनी एक चांगली कारवाई त्याच्यात केलेली आहे.
मे बी असू शकतात. हे इंटरस्टेट टीम आहे खूप मोठ्या प्रमाणात. ज्यांनी एक्झॅक्ट चोरी केली ते आमच्या तपासात दुसऱ्या स्टेटमध्ये गेल्याचं निष्पन्न झाले. ज्या स्टेटमध्ये हे डिसाईड झाले त्या स्टेटच्या पोलीसची आम्ही ही इन्फॉर्मेशन शेअर केली.
सर, गाड़ी के जो लॉक है ये सारे इलेक्ट्रॉनिक लॉक्स हैं और इसको कीवर्ड्स होते हैं, तो ये कीवर्ड सॉफ्टवेयर इनके पास, उसको क्रैक करने वाला सॉफ्टवेयर इन लोगों के पास आया है, तो क्या ये लोग ऑलरेडी किसी कंपनी में पहले काम कर चुके हैं?
हो सकता है, इसके बारे में हम तहकीकात कर रहे हैं, तपास कर रहे हैं.
सर, ये जो गाडी चोरी केल्यानंतर कोणत्या नागालँडला घेऊन गेले किंवा दुसऱ्या राज्याला, तिथे रजिस्ट्रेशन केलं का गाडीचं?
ऑलरेडी यांच्याकडे म्हणजे हे इतके हायटेक लोक आहेत, इतकी मोठी गँग आहे की त्यांच्याकडे आरसी बुक देखील डुप्लिकेट. म्हणजे त्यांनी जर गाडी इथून चोरून न्यायची ठरवली, जी गाडी त्यांनी लोकेट केली आहे त्या गाडीचा ऑलरेडी आरसी बुक सुद्धा त्यांच्याकडे आहे, त्या गाडीचा फास्टॅग पण त्यांच्याकडे आहे आणि ते नंबर चुकीचे देण्यात आले. इथून आपल्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की त्यांनी ह्या व्यक्ती नागपूरची गाडी चोरी केल्यानंतर ऑलरेडी मुंबईच्या व्यक्तीचा नंबर त्या गाडीला दिला मुंबईचा. ज्या व्यक्तीच्या नावावरती गाडी आहे त्या व्यक्तीचं त्यांनी आरसी बुक बनवलं डुप्लिकेट. म्हणजे वाटेत जरी इंटरसेप्ट त्यांना कोणी पकडलं तर ऑलरेडी गाडीचा नंबर आहे त्यांच्याकडे आणि आरसी बुक पण आहे, पण हे सगळं डुप्लिकेट.
त्याच्यामध्ये काय आरटीओचा काय रोल वाटतो का? मागच्या वेळेस ते नवी मुंबईच्या पोलिसांनी काही नागपूरच्या ऑफिसर आता गुन्हा दाखल केला होता ट्रक चोरीच्या केसमध्ये, ते नागालँडमध्ये रजिस्टर झालेले होते, मग नागपूरमध्ये गुन्हा रजिस्टर असा काही तुम्हाला दिसत नाही का?
प्रायमा फेसी नागपूरचा रोल वाटत नाही, कारण जे ड्रायव्हर इथे घेऊन आले, जे ड्रायव्हर आले त्यांच्यासोबतच त्या गाडीचे नंबर आणि त्या गाडीचे आरसी बुक आलेले होते.
सर, ये 11 गाड़ियों में से 11 गाड़ियां हमने जब्त की है पुलिस ने, तो ये सारी गाड़ियां नागालैंड की
नाही, इसमें से 3 गाडी ऑलरेडी आपल्याकडे 9 गाड्या चोरीला गेलेल्या आहेत. त्यापैकी 3 गाड्या आपण नागालँडला जात असताना पकडलेल्या आहेत. अजून 6 गाड्या आपल्या नागालँडमध्ये. याशिवाय दुसरा प्रकार असा आहे की इथे नागपूरमध्ये एक ठिकाणी एक गाडी इन्फॉर्मरने सांगितले की या गाडीचा सतत नंबर बदलतो. ती गाडी क्रेटाच होती. त्या क्रेटा गाडीचा ज्यावेळेस आपण नंबर बघितला त्यावेळेस आपल्याला लक्षात आलं की हा नंबर या गाडीचा नसून अजून एका वेगळ्या व्यक्तीच्या नावाचा आहे. त्या व्यक्तींना ज्यावेळेस बघितलं तर ती जळगावची व्यक्ती, बरोबर? जळगाव, हा, जळगावची व्यक्ती होती. त्याला आपण विचारलं जळगावच्या व्यक्तीला, तर तिकडं जळगावला त्याचं रजिस्ट्रेशन असताना ती गाडी इथं आपल्याला दिसली. त्याच्यावर आपण त्याच्या डिटेल्स मध्ये गेलो, त्यावेळेस लक्षात आलं की ही क्रेटा गाडी जळगावची नसून ही कुठली तरी, त्याचा चेसिस नंबर, इंजिन नंबर बघितलं, त्यावरून आपल्याला लक्षात आलं की ही गाडी दिल्लीवरून चोरलेली आहे, सध्या इथं आपल्याकडे आहे. मग त्या दोन व्यक्तींना जे संबंधित त्याच्यात नावं लिहिलेले आहेत आपल्याकडे, त्या दोन व्यक्तींना ताब्यात घेतल्यावर ते आपल्याला लक्षात आलं की यांच्याकडे अजून 5 गाड्या आहेत या प्रकारच्या. या 5ही गाड्या दिल्लीला रजिस्टर झालेल्या आहेत चोरी म्हणून. तर त्याच्यात आपण गुन्हा दाखल केला, गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेतलं आणि एकूण आतापर्यंत आपल्याला त्यांच्याकडे 8 गाड्या आपण म्हणजे 6 गाड्या गुन्ह्यातल्या आहेत, 2 गाड्यांचा तपास आपला अजून सुरू आहे. त्याच्यामध्ये अजूनही यापेक्षा जास्त गाड्या येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि ह्या 6 गाड्या दिल्लीतून येतात. दिल्ली जसं इथून एक व्यक्ती नागालँडला जात होता त्याच पद्धतीने दिल्लीहून एक व्यक्ती इथे गाड्या पाठवतात. म्हणजे ऑल ओव्हर इंडिया ही रॅकेट असण्याची शक्यता नाकारता येत.
अटक केलेले जे आरोपी आहेत दोन, ते इम्फालचे आहेत, अजित सिंग आणि भूपेंद्र सिंग, हे दोन्ही इम्फालचे आहेत.
ते ड्रायव्हर आहेत, त्यांचा रोल फक्त ड्रायव्हर.
त्यांचं काय
त्यांनी गाडी चोरी करत असताना मदत केली.
तर नऊ गाडी नागालँडला गेली आहे. नागालँड मणिपूरला बरंच वाद असा काही सांप्रदायिक हिंसा होत आहे आणि तिथे गाडी जाणार हे सगळे गाडी अशा स्थितीमध्ये काही वेगळा काही प्रकार आहे का याच्यात, काही वेगळा यांचा यूज होत आहे का?
नाही, हे गाड्या चोरीचंच मुळात रॅकेट आहे. याच गँगनी यापूर्वी देखील दिल्लीमध्ये अशा पद्धतीने दिल्लीलाही गाड्या चोरलेल्या होत्या, दिल्लीतूनही गाड्या नागालँडला गेल्या होत्या. त्यांचा एक फायदा आहे की त्या लोकेशनचा इन्सर्जन्सी एरिया असल्यामुळे फार आतपर्यंत इन्व्हेस्टिगेशन एजन्सी जाऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे ह्या गाड्या लोकेट होत नाहीत. हा फायदा घेतात ते त्या विभागाचा.
किती रुपयाला विकायची गाडी?
2-3 लाख रुपये विकतात.
2 ते 3 लाख रेट आहे.
सर, या गाड्या नागपुरात किती दिवसापासून चालत होत्या? ज्या चोरीच्या गाड्या इथे पकडण्यात आल्या त्या किती दिवसापासून?
3 ते 3.5 महिन्यापर्यंतच्या आहेत. आता ह्याच्यानंतर आपल्याला जसं जसं इन्व्हेस्टिगेशन करत जाऊ, याच्यापेक्षाही जास्त गाड्या आहेत का ते आपल्याला तपासावं लागेल.
आणि ते दिल्लीची टीम पण गेली होती नागालँडला, तेही गेले होते.
जी.
ही होती आजची खास खबर. बघत राहा 24 India live news. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला मदत करा. धन्यवाद.
24 India Live News.